ད ལུག ངའི ས ཆ ནི ཨི ཕར། ཇོ མ ཇོ མ ཇོ མ། ལུག དེ དེ ངའི ས ཆ ཡིན། ལུག ཡིན ལུག དེ དེ ང ཚོ ས ཆ། ཇོ མ ཇོ།
जम्मूच्या पूर्व लडाखमधील नियंत्रण रेषेजवळ चीनने पुन्हा एकदा दादागिरी केल्याचा प्रकार समोर आलाय. चीनच्या पीपल्स लिबरेशन आर्मीच्या सैनिकांनी भारतीय मेंढपाळांना रोखण्याचा प्रयत्न केला. यावर निशस्त्र भारतीय मेंढपाळांनी धाडस दाखवत सशस्त्र चीनी सैनिकांना चांगलंच प्रत्युत्तर दिलं. भारतीय मेंढपाळ आणि चीनी सैनिकांमध्ये चांगलीच झटापट देखील झाली. या थरारक प्रकाराचा व्हिडिओ समोर आलाय. व्हिडिओ पाहून अनेकांनी चीनी सैन्यावर टीकेची झोड उठवली आहे. दरम्यान भारतीय मेंढपाळांनी आमच्या वाहनांवर दगडफेक केली असा दावा काही चीनी सैनिकांनी केलाय. चीनकडून अशी प्रक्षोभक कारवाई होण्याची ही पहिलीच वेळ नाही. याआधीही चीनकडून लडाख भागात अशा कारवाया करण्यात आल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पूर्व लडाखमधील वास्तविक नियंत्रण रेषेवर चीनी सैनिकांनी भारतीय मेंढपाळांना जनावरे चारण्यापासून रोखले. यानंतर चीनी सैनिक आणि भारतीय मेंढपाळांमध्ये बाचाबाची झाली. बाचाबाचीचं रूपांतर धक्काबुक्कीत झाले. यावेळी भारतीय मेंढपाळांनी चीनी सैनिकांना चोख प्रत्युत्तर दिलं. चीनी सैनिक सशस्त्र होते तर भारताचे स्थानिक मेंढपाळ निशस्त्र होते. मात्र असं असूनही ते चीनच्या सैनिकांना उत्तर देण्यापासून मागे हटले नाहीत. चुशूल समुपदेशक कोंचंग स्टँजिन यांनी दोन्ही पक्षांमधील संघर्षाचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलाय. व्हिडिओमध्ये चीनी सैनिक मेंढपाळांना थांबवताना दिसत आहेत आणि मेंढपाळ त्यांच्याशी वाद घालत आहेत.
སྐད ཆ བཤད ཡོད རེད རྡོ ཁ བ བཏང ཡོད རེད མི ནི། མང མང། མི མི རེད།